गावकऱ्यांचा सामूहिक प्रयत्न व ग्राम सुरक्षा यंत्रणेचा कमाल, 290 एकर ऊस आगीपासून वाचवला. वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगावमध्ये शुक्रवारी सकाळी 10:45च्या सुमारास बालाजी झेंडे, ब्रह्मदेव झेंडे आणि श्रीमंत माळी यांच्या ऊसाच्या शेतांमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग ताब्यात न आल्यास शेकडो एकर ऊस जळून खाक होण्याची शक्यता होती. मात्र गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे आणि ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या प्रभावी वापरामुळे मोठ्या आर्थिक आणि नैसर्गिक नुकसानापासून बचाव करण्यात यश आले. ग्राम पाटील राजाभाऊ दळवे यांनी तात्काळ ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री नंबरवरून संपूर्ण गावाला आग लागल्याची माहिती दिली. काही मिनिटात गावकरी घटनास्थळी धावले आणि अग्निशमन साहित्य वापरून आग विझवण्यात यश मिळवले. त्यामुळे उर्वरित 290 एकर ऊस सुरक्षित राहिला. सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस दल आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त उपक्रमात तयार झालेल्या ग्रामसुरक्षा यंत्रणेचा जिल्ह्यातील 1030 गावांमध्ये वापर होत असून सुमारे 11.5 लाख नागरिक यंत्रणेत सहभागी आहेत. आपत्ती किंवा दुर्घटनेच्या वेळी एखाद्या नागरिकाने कॉल केल्यास संदेश कॉल स्वरूपात संपूर्ण परिसरातील नागरिकांपर्यंत तात्काळ पोहोचतो, ज्यामुळे तात्काळ मदत मिळवणे शक्य होते. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून नागरिकांना तात्काळ मदत मिळते. अपघात किंवा आपत्तीची माहिती विनाविलंब पोहोचते. अफवा पसरू न देता प्रशासनाशी जलद संवाद साधता येतो आणि पोलीस यंत्रणेला कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांचे सहकार्य मिळते. यावेळी गावकऱ्यांनी दाखवलेला एकजूटपणा आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर हा इतर गावांसाठी आदर्श ठरतो आहे.
हा संदेश ग्रामसुरक्षा यंत्रणेकडून देण्यात येत आहे.
नमस्कार, मी राजाभाऊ दळवे, पोलीस पाटील, आंबेगाव. आंबेगावमधील सर्व जनतेला कळून देते की झेंडे सरांचा ऊस पेटलेला आहे. आग फार मोठी लागलेली आहे, तरी सर्वांनी ताबडतोब झेंडे सरांच्या शेतामध्ये हजर आहे.